क्रमांक 53 सादर करत आहोत वासुदेव. अहो राम पहाऱ्यामध्ये आला वासुदेव, टाळ वाजे छुन छुन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका जरा ध्यान देऊन. साधू संत विचारवंत होऊन गेले भारती, राम होऊन गेले भारती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जगजागृती, धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. ज्ञानदेवाने रेड्यामध्ये देवकी हो पाहिला, त्याने देवकी हो पाहिला. पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला, पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला, पाषाणाचा देव नाम देवा संगे जेवला. मानसातला देव तुकाने अभंगी गाईला, वृक्षवल्लरी रानपाखरे भरून तो राहिला. उच्च नीच ना कोणी ऐसी एकनाथाची वाणी, माझे एकनाथाची वाणी. राम सफाईचा संदेश दिला हरी हरी, राम सफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी, राम सफाईचा संदेश दिला त्या गाडगे महाराजांनी. शिवशंभो हर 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 महादेव. मी वासुदेव सकाळी सकाळी आपल्या दारामध्ये येत असतो रामनामाचं महत्व सांगण्यासाठी आणि तुम्हाला लवकर उठवण्यासाठी. पण तुम्ही म्हणता की आम्ही उठतो 8 वाजता, उठून काय करतो, मोबाईल शोधतो, रिमोट शोधतो. तर हे करण्यासाठी नाही, तर सकाळी सकाळी माणसाने काय करावं, त्या भगवंताचं नामचिंतन करावं. राम नाम स्मराधी, राम नाम स्मराधी, राम नाम स्मराधी, राम नाम स्मराधी. त्या भगवंताचं नाव घ्या, त्या देवाचं नाव घ्या, म्हणजे आपला दिवस चांगला जाईल. आलेल्या वासुदेवाला आपण दान देत असतो. ते दान म्हणजे भीक किंवा भिक्षा नाही, त्यामागे एक त्यागाची भूमिका आहे. ते दान एक त्या वासुदेवाला नाही जात, तर ते दान कोणाकोणाला जातं. दान पावलं दान पावलं पंढरपुरात विठुरायाला, दान पावलं दान पावलं आळंदीमध्ये ज्ञानदेवाला, दान पावलं दान पावलं जेजुरीमध्ये खंडोबारायाला, दान पावलं दान पावलं पैठणमध्ये एकनाथाला, दान पावलं पावलं सद्गुरु रायाला, दान पावलं पावलं जनता जनार्दनाला. ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा.
बोलतो बोल. वासुदेव आपल्याला काय सांगतोय नीट लक्ष देऊन ऐका मंडळी. वासुदेव आपल्याला सांगतोय, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना. मनुष्य नरदेह दुर्लभ आहे. ह्या नरजन्मामध्ये येऊन आपल्याला स्वार्थ करून घ्यायचा आहे. स्वार्थ करून घ्यायचा आहे म्हणजे त्या भगवंताचं नामचिंतन करायचं आहे. ते कसं करायचं आहे पण आपण ते विसरून जातोय. पण आपण आपल्या साधू संतांना विसरू नका. जाता जाता एवढंच सांगतो, हीच माझी विनवणी, जोडितो कर दोन्ही, शरणे का जनार्दनी. सगळ्या मंडळींना विनंती, कर जोडून विनवित तुम्हार तुम्ही वासुदेव म्हणा. कर जोडून विनवित तुम्हार तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. रामकृष्ण.